पक्षप्रमुख उद्धव ठाकरे रविवारी आणि सोमवारी सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. याबद्दलची माहिती खासदार विनायक राऊत यांनी पत्रकार परिषद घेऊन दिली.
उद्धव साहेबांचा दौरा तर दोन दिवसापासून सुरू झालाच आहे. पुन्हा एकदा उद्या आणि परवा रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभा मतदारसंघाचा ते संवाद दौरा चालू करतील. सावंतवाडी ते चिपळूण प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिक जनता यांच्याशी संवाद साधतील. आणि आम्हाला आम्ही ठरवलंय, उद्धव साहेबांनी ठरवलेलं आहे, ह्या गद्दारांना कोणत्या परिस्थितीमध्ये ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, येणाऱ्या सगळ्या निवडणुकीमध्ये गाडायचं म्हणजे गाडायचंच. त्यामुळे आमचा घोडा आता पळायला लागलेला आहे आणि तो विजयश्री खेचून आणणार मध्ये कोणतीही शंका नाही.
उद्धव ठाकरे यांच्या दौऱ्यात पक्षप्रवेश होणार का याबद्दल पत्रकारांनी खासदार विनायक राऊत यांना विचारलं. त्यांचं उत्तर असं होतं.
आहेत भरपूर, पण आम्ही ते टप्प्याटप्प्याने घ्यायचं ठरवलेलं आहे. त्यामुळे एक आहे की शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे आणि शिवसेना पक्षाला कितीही जरी संपवण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाने केला तरी सुद्धा शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरेंवर विश्वास ठेवून आमच्याकडे येणाऱ्यांची संख्या खूप मोठी आहे, खूप मोठी आहे. पण आम्ही ते सगळे टप्प्याटप्प्याने प्रवेश घेतोय आणि कोणाला तरी अपशकुन करून करण्याचं काम आम्ही करत नाहीये. तर जे मनाने आणि विचाराने शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरेंचं नेतृत्व स्वीकारून शिवसेनेमध्ये येत असतील त्या सर्वांचं आम्ही स्वागत करणार. पण गद्दारांना शंभर टक्के दरवाजे बंद म्हणजे बंद.
उद्धव ठाकरे यांचा सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी दौरा वादळी ठरण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. Mushtaq Khan, my Konkan, Ratnagiri. My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.